नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझी शाळा या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपले जीवन घडवण्यात शाळा महत्त्वाची भूमिका बजावते. शाळा हे एक शैक्षणिक केंद्र आहे जे शिक्षणाबरोबरच शारीरिक, मानसिक व बौद्धिक वाढीचा पाया देखील मजबूत करते. असे म्हणतात की शाळा हे विद्यार्थ्यांचे दुसरे घर आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर आहे. शाळेत इयत्ता पहिलीपासून ते बारावीपर्यंतचे वर्ग घेतले जातात. माझ्या शाळेची रचना खूप सुंदर आहे. शाळेची चार मजल्यांची इमारत खूप सुंदर आहे. माझ्या शाळेतील वर्गखोल्या हवेशीर आहेत. शाळेला खूप मोठे प्रशस्त मैदान लाभलेले आहे. मुलगे व मुली यांच्यासाठी स्वतंत्र प्रसाधनगृहे आहे. पिण्याचे शुद्ध पाणी यांची चांगली सोय आहे. वाचनालय, संगणक लॅब, प्रयोगशाळा, एक मोठे व्यासपीठ इत्यादी सुविधा आहेत. शाळेत मुख्याध्यापक, शिक्षक, शिपाई, लिपिक असा मोठा गोतावळा आहे. शिक्षक अगदी उत्तम प्रकारे शिकवतात. नेहमी न कंटाळता आमच्या शंकांचे निरसन करतात. त्यामुळे आम्हाला शिकताना अभ्यासाची अजून आवड निर्माण होते. आम्हाला शाळेत सतत शिस्तीचे महत्त्व पटवून दिले जाते. रोज नियमित शाळा भरल्यानंतर आठवडाभर वेगवेगळ्या प्रार्थनेने शाळेची सुरुवात होते. शिक्षक विद्यार्थ्यांना नेहमी शिस्तीचे धडे देत असतात. संपूर्ण परिसरात आमची शाळा उपक्रमांची व उत्कृष्ट शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. शाळेचा हा दर्जा टिकवून ठेवण्यासाठी मुख्याध्यापकांसोबत शिक्षक व इतर कर्मचारी आणि पालकवर्ग सर्वजण मिळून प्रयत्न करतात. शाळेतील वातावरण उत्साही, खेळीमेळीचे आणि शिक्षणाला पूरक असे असते. आमचे शिक्षक स्वभावाने खूप प्रेमळ व आमची काळजी घेणारे आहे. शिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि शैक्षणिक साधने वापरून अध्यापनाचे कार्य करतात. त्यामुळे त्यांचे शिकवणे आम्हाला आवडते व लक्षातही राहते. विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्यांना उत्तमरित्या ओळखून विविध शैक्षणिक उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतात.
शाळेच्या मैदानावर आम्ही सर्व मिळून क्रिकेट, फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी इत्यादी मैदानी खेळ खेळतो. त्याचबरोबर शाळेत कॅरम, बुद्धिबळ, योगा स्पर्धा इत्यादी स्पर्धांचे सुद्धा नियमित आयोजन केले जाते. त्याचबरोबर शाळेत विविध सण व उत्सव साजरे केले जातात. यामध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही सहभागी करून घेतले जाते. एक देशाचा चांगला नागरिक घडवण्यासाठी सर्वतोप्रयत्न शाळेतील शिक्षक आमच्यासाठी करत असतात. माझ्या शाळेने मला भरभरून ज्ञान दिले, चांगले विचार दिले आणि सोबतच कधीही साथ न सोडणारे व मिळून मिसळून वागणारे मित्रही दिले. आणि म्हणूनच मी माझ्या या शाळेला मनापासून नमन करतो. मी माझ्या या शाळेला कधीही विसरणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.